बदलापूर येथील सोनावला कानोर येथील राखीव वनक्षेत्रात खेर प्रजातीच्या मौल्यवान झाडाची तस्करी करण्याच्या प्रयत्नात असताना दोन आरोपींना वन विभागाने रंगेहात अटक केली आहे. दरम्यान माल वाहतूक टेम्पो, दुचाकी तसेच खेर वृक्षांचा माल जप्त करण्यात आलाय. बदलापूरमधील सोनावला कानोरे येथे राखीव वनक्षेत्र असून या क्षेत्रात खेर प्रजातीची मौल्यवान झाडं आहेत. या झाडांची तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना रंगेहात पकडण्यात वन विभागाला यश आले. हनीफ मेनुद्दीन मुल्ला व रशीद हनीफ मुल्ला अशी आरोपींची नावं असून हे दोघेही बदलापूरमधील रहिवासी आहेत. खेर हा मौल्यवान वृक्ष असून या वृक्षाच्या खोडातील गाभ्यावर प्रक्रिया करून त्यापासून कात व गुटखा तयार केला जातो. या वृक्षांना खूप मागणी आहे. तसेच खेर तस्करीचे मोठे रॅकेट महाराष्ट्र व लगतच्या राज्यांमध्ये सक्रिय असून विशेषतः कोकण भागातील जंगलातील खेर वृक्षांना प्रचंड मागणी असल्याने खेर तस्करीच्या अनेक घटना वारंवार घडत आहेत. बदलापूर वन विभागाच्या या कारवाईमुळे जंगल माफियांचे धाबे दणाणले असून लवकरच इतर आरोपींचाही शोध घेणार असल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी संजय धारवणे यांनी दिली. दरम्यान या दोन्ही आरोपींवर भारतीय वन अधिनियम 1927 व महाराष्ट्र नियमावली 2014च्या कलमान्वये वनगुन्हा दाखल करण्यात आला असून या दोन्ही आरोपींना उल्हासनगर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याचा अधिक तपास वनपरिमंडळ अधिकारी सखाराम राठोड करत आहेत. ही कारवाई उपवनसंरक्षक सचिन रेपाळ, सहाय्यक वनसंरक्षक गणेश सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून वनपरिक्षेत्र अधिकारी संजय धारवणे, वनपरिमंडळ अधिकारी सखाराम राठोड, वैभव वाळिंबे, प्रमोद वारके, वनरक्षक जीवनसिंग सुलाने, राजू बेवनाळे, गजानन मुडकर, अशोक खेडकर व महिला वनरक्षक सीमा झाडबुके, सुवर्णा कापडी यांनी केली.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतं, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.